रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज आणि अन्य पालख्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात आणि पंढरपुरात प्रवेश करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वागत केलंय. तसंच वाखरी येथील बाजीराव विहीर परिसरात संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील गोल आणि तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील उभे रिंगण यात खासदार प्रणिती शिंदे यांनी सहभागी होऊन वारकऱ्यांसोबत भक्तिमय वातावरणात ज्ञानेश्वर माऊली ज्ञानबा तुकाराम या नामघोषात टाळ घेऊन तल्लीन झाल्या होत्या. तसेच वारकऱ्यांसोबत चालत फुगडीचा आनंददायी क्षण ही अनुभवले आणि नंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पवित्र अशा आषाढी वारीचे साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं. माऊलींच्या वारी सोहळ्याची शेकडो वर्षांची परंपरा आणि या परंपरेचा भाग होता येणं हे निश्चितच आत्मिक समाधान आणि अध्यात्माची सर्वोच्च अनुभूती देणारे क्षण होते, असे खासदार प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय. प्रतिनिधी मोहसिन अत्तार.